आलात तुम्ही? बसा बसा. दमला असाल ना बारा दिवस उभे राहून?
अगं कसला दमतोय, बाप्पाच्या गाभाऱ्यात ड्युटी करताना थकवा जाणवत नाही बघ, पण तिथून लांब गेला ना की मात्र थकवा जाणवतो.
हो ना, आणि त्या थकव्यात आणखी भर म्हणून ही मंडळाचे कार्यकर्ते असतातच आणखी त्रास द्यायला.
कोण म्हणाला असं? अगं तुम्ही ना नाण्याची फक्त एकच बाजू बघता बघ, पण ते सुद्धा आमच्यासारखेच दिवस आता मेहनत करत असतात. भाविकांसोबत आमची सुद्धा तितकीच काळजी घेतात. हा, गर्दीच्या तणावामुळे काहीतरी त्यांच्या तोंडून वाईट साईट शब्द निघतात, पण डोकं शांत झालं ना की तितक्याच आपुलकीने येऊन माफी सुद्धा मागतात.
असं आहे काय? हो, मग हे मला मीडियावाले टीव्हीवर काहीतरीच काय दाखवतात?
अगं त्या मीडियावाल्यांचं सगळं खरं मानायला लागलीस ना तर एक दिवस माणूस म्हणून जगायचं हरवून जाशील.
हो, ते सगळं सोडा आता. पुरताच वेळ मिळालाय तर थोडा आराम करून घ्या. थोड्याच दिवसात नवरात्री येते, पुन्हा तुमची धावपळ सुरू होईल मग.
होय, माझ्या माणसांच्या संरक्षणासाठी पुन्हा मला त्या गर्दीत जाऊन उभं राहावंच लागेल बघ.
हम्म, पडा आता. तेल लावून देते डोक्याला, म्हणजे शांत झोप लागेल.
आई ग, तूच ग माझी लाडाची बायको ती.
हम्म, मीच ती. मी नसते तर काय झालं असतं तुमचं देवाला ठाऊक.